नमस्कार प्रेक्षक हो, न्यूज अनकटच्या अनकट संवाद कार्यक्रमात मी निखिल जाधव आपलं स्वागत करतो. आज आपल्याबरोबर आपल्या अनकट संवादच्या विचार मंचावरती सामाजिक कार्यकर्ते विलास भोंगाडे सर आहेत, ज्यांच्याबरोबर आपण पुन्हा एकदा संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, आपलं कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. सर, मागील भागात ज्या पद्धतीने आपण गोसेखुर्द प्रकल्पाबद्दलचा संघर्ष जो आहे सांगितला आणि एकंदरीत तिथे संघर्ष केल्यामुळे ज्या पद्धतीने विस्थापितांचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागला आणि आज कुठेतरी ते एका वेगळ्या जीवन जो आहे, वेगळं जीवन जे आहे ते जगत आहे. सर, या दुसऱ्या भागाची सुरुवात मी आपल्या एका संघटनेकडून करेन, संघटनेचा प्रश्न विचारून, आणि तो म्हणजे विदर्भ मोलकरीण संघटना, जे आपण 1999 साली स्थापन झाली आणि त्यामध्ये आपण सक्रिय काम करत आहात. नेमकी ही जी संघटना आहे तिची भूमिका काय आहे आणि ही संघटना स्थापन करण्याचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
एकतर 80च्या दशकामध्ये आपल्या Maharashtra मध्ये खूप चळवळी उभ्या राहिल्यात आणि त्या काळामध्ये Maharashtra मध्ये युवक्रांती दल आणि दलित पॅन्थर ह्या दोन संघटना मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष करत होत्या आणि त्याच काळात छात्र संघर्ष वाहिनी आणि JPचं आंदोलनही Maharashtra मध्ये उभं राहिलेलं होतं आणि त्या सगळ्या वातावरणामध्ये कामगारांची चळवळ मोठ्या प्रमाणात दिसून येते. CPI CPM तर संघटित करतच होते श्रमिकांना संघटित क्षेत्रातले, पण असंघटित क्षेत्रात काम करणारे त्या काळामध्ये पुण्याचे डॉक्टर बाबा आढाव हे हमाल पंचायतीच्या माध्यमातून संघटित करतो आणि त्यांच्यासोबत जोडलेले कार्यकर्ते विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये श्रमिकांना संघटित करीत होते. पण त्याच काळामध्ये नागपुरातही सुद्धा घरेलू काम करणाऱ्या ज्या भगिनी आहेत त्यावेळेस 80च्या दशकामध्ये 60 ते 70 रुपये किंवा 50 रुपये महिन्याला तो मिळत होती आणि अशा अल्प मोबदल्यामध्ये काम करणाऱ्या ह्या घरकाम करणाऱ्या भगिनी होत्या. एका दिवशी कमसे कम 10 घरी त्या काम करायच्या आणि सकाळी 6 पासून त्यांचा दिवस सुरू व्हायचा आणि संध्याकाळी त्या 6, 7, 8 वाजेपर्यंत घरी वापस यायच्या. त्या दिवसभरातल्या कामामध्ये सकाळी त्या जायच्या आणि घरून त्या निघायच्या, घरचे आपले मुलं बाळं, आपल्या घर साफसफाई, आपल्या घरचा चहा पाणी ह्या सगळ्या विसरून त्या बंगल्यावरती जाऊन तिथल्या मुलाबाळांची, तिथल्या बंगल्यांची सोयी सुविधा कशी करता येऊ शकेल आणि लवकर कसं जाता येऊ शकेल या प्रयत्नाने घरून त्या एका हातात पिशवी आणि दुसऱ्या हातात चपला आणि निनावी पायाने त्या जात होत्या चपला व्यतिरिक्त. आणि त्या जात असताना त्या घरी जाऊन मागच्या दारातून येऊन त्या काम करायला लागायच्या. भांडे घासणे, कपडे धुणे, स्वयंपाक करणे, झाडू पोछा करणे हे इतर कामासोबतच त्या एकूण 35 प्रकारचे काम करायच्या. जेव्हा आम्ही ती लिस्ट केली, यादी केली की ह्या भगिनी किती प्रकारचं काम करतात, तर आम्ही त्या सगळ्या लिफ्ट वगैरे असं सगळं पकडून आम्ही भाजीपाला, कपडे प्रेस करण्यापासनं तर फोन उचलण्यापर्यंतचे सगळे प्रकार आम्ही यादी केली. तेव्हा आम्हाला 35 प्रकारचे घरकाम करणाऱ्या काम करताना आम्हाला दिसल्या. पण हे सगळं एका घरी एवढं काम होत नव्हतं, कारण की कोणी भांडे घासायला बोलवायचे तर कोणी कपडे धुवायला बोलवायचे तर कोणी स्वयंपाक करायला बोलवायचे आणि हे याच्या साठी त्या वेगवेगळ्या काम वेगवेगळ्या घरी जाऊन करायच्या. आणि दिवसभर जशी चादर पिळून जसा पाणी काढू शकतो असं तिचं शरीर थकून तिचा घाम शरीरातून निघत होता आणि त्या अशा अवस्थेत त्या काम करत होत्या आणि कामाचा अल्प मोबदला आणि त्या. पण एक लक्षात आलं की ह्या श्रमिकांची संख्या शहरी भागामध्ये 2 श्रमिक आहेत. एक तर गावातून आलेला शहरात आला की तो कन्स्ट्रक्शन लेबर बनतो आणि दुसरा मोलकरीण बनते, घरकाम करणारी बाई बनते. शहरामध्ये हे 2 रोजगार माणसांना उपजीविका करण्यास सोयीचे आहे आणि म्हणून ती इथे आली की घरकाम करेल आणि आपल्या तेल मिठासाठी तिचा पैशाचा उपयोग होऊ शकतो. अशा महिला जेव्हा दिसल्या तेव्हा त्या महिलांना संघटित करण्याचा प्रयत्न झाला. त्यामध्ये ह्या डॉक्टर रुपाताई कुलकर्णी संस्कृतच्या हेड होत्या नागपूर विद्यापीठामध्ये, त्या तेवढ्या उच्च शिक्षित महिला आणि आम्ही मिळून ह्या महिलांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. नागपुरात 450 झोपडपट्ट्या होत्या. 450 ह्या महिलांना संघटित कसं करायचं असा विचार मनात आला. बंगल्यावर जायचं तर बंगल्यावर संघटित करता येऊ शकत नव्हतं. कुठं रस्त्यावरती त्यांना पकडावं, उभं करावं तर तसंही होत नव्हतं. म्हणून मग आम्ही 450 झोपडपट्ट्यामध्ये जाऊन, वस्तीमध्ये जाऊन त्यांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. आणि तेव्हा अल्प संघटित होत होत्या, 4-5 भेटायच्या, कधी 10 मिळायच्या. असं करता करता आम्ही तो आपला संपर्क वाढवला आणि त्यांना मोठ्या प्रमाणात मोबिलायझेशन करण्याचा प्रयत्न केला.
आणि मग असं लक्षात आलं की ह्या संघटित होऊ शकतात. त्यांच्यासमोर आम्ही जी भूमिका मांडली की भारतीय राज्यघटनेने आपल्याला जगण्याचा अधिकार दिला आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. घरेलू कामगार भगिनींना तो जो अधिकार आहे, त्यांना त्या बंगल्यावर जाऊन भांडे घासले तरी त्या बंगलेवाली बाई तिला अपमानजनक पद्धतीनं बोलणार. तिथे गेल्यावर त्यांच्या घरचा परिवारातला मुलगा तिचं नाव न घेता, तिला ताई न म्हणता किंवा काही जे असेल ते न म्हणता तिला ए बाई असं म्हणतात. आणि बंगलेवाल्यांना मोलकरणीचं नाव माहीत नाही. 10-10 वर्षे त्या घरी काम केल्यानंतर बंगलेवाल्यांना मोलकरणीचं नाव माहीत नाही आणि मोलकरणीला बंगलेवाल्याचं नाव माहीत नाही. हे आमच्या लक्षात आलं. आणि मग अशा सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही वस्ती पातळीवरती चर्चा करायला लागलो तर आम्हाला वेड्यात काढलं होतं की वस्तीतले लोक म्हणायचे की या घरकामगारांना काय काय मिळणार आहे, कशा काय मिळवून देणार हा, यांच्यासाठी कायदे नाही आहेत. घरकामगार महिलांना वाटायचं की हे कसं शक्य होईल. पण जेव्हा आम्ही त्यांच्यामध्ये हा विश्वास निर्माण केला की नाही, आपण जर संघटित झालं तर आपण काही मिळवू शकतो. दुसरं, घरकाम करणाऱ्या ज्या भगिनी आहेत त्यांच्याकडे जो आपल्या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये परंपरेनं त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो एक उपेक्षित नजरेनं पाहिलं जाते. घरकाम करणारी बाई म्हटलं की तिच्याकडे उपेक्षित दृष्टीनं पाहिलं जाते. आणि अशा बायांना आम्ही संघटित करण्याचा प्रयत्न केला आणि मग यांचं संघटन आम्ही रस्त्यावरती उतरवलं. तर मग आम्ही हा प्रत्येक हिवाळी अधिवेशनात मोर्चे, प्रत्येक 15 ऑगस्टला मोर्चा, जिथे पालकमंत्री झेंडावंदन करतात तिथे मोर्चा, आणि मग असं करून त्यांचं संघटन, त्यांचं सातत्याने त्यांना संघटित करण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा जेव्हा नवे नवे सरकार येत होतं तेव्हा तेव्हा त्या सरकारसोबत भेटणं, त्यांना मंत्र्यांना बोलवलं आणि ते हे करणं.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोलूक Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
आणि मग अशा प्रयत्नातून पहिल्यांदा कामगार मंत्री हुसेन दलवाई झालेत. आणि मग हुसेन दलवाईंनी एक हे केलं की आचारसंहिता तयार केली. ती आचारसंहिता बंगलेवाल्यांसाठी होती की ह्या भगिनींसोबत तुम्ही चांगलं वागलं पाहिजे आणि चांगला मोबदला दिला पाहिजे. मग आचारसंहिता झाल्यावरती नंतर मग एक <coughs> Maharashtra मध्ये शासनाकडून 2 समित्या गठीत केल्या आणि त्या समित्यासमोर त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्याच्यातून मग कायदा बनवण्याची प्रक्रिया पुढे आली. आणि मग आम्ही सांगितलं की नाही, यांच्यासाठी कायदा बनला पाहिजे. आणि मग निवडणुकाही होत्या त्या काळामध्ये, <laughs> 14च्या अगोदरची गोष्ट आहे, 2008-9ला इलेक्शन झालेत लोकसभेची आपल्या. <coughs> तर त्यावेळेस मग आम्ही नागपूरच्या खासदार विलास मुत्तेमवार होते त्यांना भेटलो आणि त्यांच्यासोबत चर्चा केली. आणि मग <coughs> त्यांच्या सहकार्याने मग आम्ही रेणुका चौधरी महिला बाल विकास मंत्री आणि नवाब मलिक कामगार मंत्री आणि एकूण 15 Maharashtra चे मंत्री आम्ही नागपूरच्या चिटणीस पार्कवर सभा भरवली आणि तिथे बोलावलं. आणि त्यावेळेस नवाब मलिक असं म्हणाले की मी कायदा बनवल्याशिवाय नागपूर सोडणार नाही. आणि त्यांनी 2008 साली कायदा बनवला. हा पहिला कायदा भारतातला ऐतिहासिक कायदा, पहिल्यांदा भारतात बनला घरेलू कामगारांचा कायदा. आणि हा संसदीय म्हणजे दृष्ट्या ह्या घरकामगार महिलांना कामगार म्हणून त्यांची नोंदणी झाली. मग 2008ला कायदा झाल्यानंतर कायद्यामध्ये फारसं काही महत्त्वपूर्ण बाबी नव्हत्या, चारच गोष्टी होत्या. एक तर प्रसूती रजा होती, मृत्यू पावल्यानंतर थोडी मदत होती, जनश्री विमा योजना होती आणि मुलांना पैसे द्यायचं होतं, 1200 रुपये वर्षाला द्यायचे एका मुलांना. जर त्या घरकाम करणाऱ्या बाईला जर 2 मुलं असेल तर एका मुलाला 1200 दुसऱ्याला 1200 2400 रुपये तिला वर्षाला ते मिळायचे. ही एवढीच त्या कायद्यात तरतूद होती. पण आम्ही म्हटलं की वेलफेअर बोर्ड बनवा, कायदा झाला वेलफेअर बोर्ड बनवा. मग घरेलू कामगार वेलफेअर बोर्ड 2011 साली झाला आणि 2011 साली त्या बोर्डाने एक योजना सादर केली, तिला सन्मानधन योजना असं म्हणतात. त्या सन्मानधन योजना राबवण्यासाठी Maharashtra शासनाने 2 कोटी रुपयाची तरतूद केली होती आणि त्या 2 कोटी रुपयामधून सन्मानधन योजनेचे लाभ घरेलू कामगारांना झाले. ज्यांचं वय 55 वर्षाच्या वर आहे आणि ज्यांचं वय 60 वर्षाच्या खाली आहे अशा घरकाम करणाऱ्या भगिनीला हा सन्मानधन योजनेचे 10,000 रुपये वन टाइम मिळायला लागले. पण हे योजनेचे लाभ तेव्हाच मिळतील जेव्हा घरेलू कामगार वेलफेअर बोर्डामध्ये ही घरकाम करणारी भगिनी नोंदणी करेल तेव्हा. तर ही नोंदणीची अट त्यावेळेस 60 रुपये होती. 60 रुपये भरून नोंदणी करा आणि एक पावती द्यायची आणि एक फॉर्म द्यायची. काही ठिकाणी स्मार्ट कार्ड पण दिले आणि मग ते हे झालं. पण त्यानंतर असं झालं की घरेलू कामगार पुढं जेव्हा नोंदणी करायला लागला तेव्हा 2014 मधलं जे सरकार आलं त्या सरकारने वेलफेअर बोर्डाचं नव्याने गठन केले नाही. प्रत्येक सरकारला सरकार स्थापन झाल्यानंतर नवीन कमिटी करावी लागते, ती काही केली नाही आणि मग सन्मानधन योजना लाभही नाही मिळायला लागला. तर मग <laughs> मेंबरशिप जी आहे वेलफेअर बोर्डाची ती कमी होत गेली. पण त्यानंतर मात्र अजित पवार जेव्हा अर्थमंत्री होते आणि त्या काळातच ते सरकार आलं आणि कोरोनाची लाट आली. कोरोनाच्या लाटेमध्ये घरेलू कामगारांची परिस्थिती फार वाईट होती, कारण सगळ्या नियोक्त्यांनी आपल्या घरच्या मोलकरींना कामावरती येऊ दिलं नाही. आणि महिने आम्ही आवाहन केलं वर्तमानपत्रातून की महिन्याचं काहीतरी तुम्ही द्या त्या बाईला, तर ते काय दिलं नाही. आणि घरकाम करणारी जी बाई आहे ही हिच्या घरचे जे परिवार आहे तेही असंघटितच आहेत. ते माती गोट्याचं काम करणारे आहेत, फेरीवाले आहेत, ते डोक्यावर टोपले वाहणारेच आहेत. त्यामुळे त्यांचंही उत्पन्न आणि हिचंही उत्पन्न असं काही हे नाही, तर त्यामुळे त्यांना 2 महिने फार त्रास सहन करावा लागला. आणि मग सरकारने धान्य वाटपचं जे सुरू केले राशनमधून, तर त्याचा लाभ मिळाला. पण ते जेव्हा कमी होत गेलं कोरोनाचा काळ, आणि मग Maharashtra शासनाने अजित पवारांनी संत जनाबाई घरेलू कामगार योजना सुरू केली आणि त्या योजनेसाठी 250 कोटी रुपयाची तरतूद केली आणि त्या तरतुदीमधून Maharashtra तल्या सगळ्या घरेलू कामगार ज्यांची नोंदणी झाली 2011 पासून अशा सगळ्या घरेलू कामगारांना 1500 रुपये कोरोना भत्ता दिला आहे. आता आमचं म्हणणं असं आहे की नव्या सरकारला की 250 कोटी त्यांनी हे केले तर तुम्ही त्याच्या इतकीच वाढवा आणि तरच तुम्ही एवढ्या Maharashtra तील घरेलू कामगारांना काही मदत करू शकाल. कारण सरकार शिवाय यांना दुसरं कोणी हे करू शकणार नाही. कारण की जसं हमालांची लेव्ही काटली जाते मालकाकडून, आडत्याकडून, तसं इथं घरेलू कामगारांच्या संदर्भात नियोक्त्याकडून सुद्धा लेव्ही काटावी. जर लेव्ही काटली तर पैसा जमा होऊ शकेल आणि त्या लेव्हीच्या आधारावर या भगिनीला मदत देता येऊ शकेल किंवा मिळू शकेल. तर हे झालं तर हा प्रश्न मार्गी लागू शकतो. तर अशा घरेलू कामगारांची आमच्या विदर्भ मोलकरीण संघटना जी आहे त्या संघटनेची 1,20,000 नोंदणी झाली आहे आमच्याकडे. त्यांनी आम्ही सुरुवातीला 24 रुपये वर्षाला सभासद फी घेत होतो, आता 50 रुपये घेतो. आणि त्या घरेलू कामगारांना संघटित करणे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास कसा निर्माण होईल याचे प्रशिक्षण शिबिरं घेतले, त्यांच्यासाठी आरोग्य सुविधा म्हणून आरोग्य शिबिरं घेतले आणि हे त्यांना समाजासमोर कसं प्रस्थापित करता येऊ शकेल असा आम्ही प्रयत्न केला. दुसरी गोष्ट काय, आम्ही संघटन करणारे, आम्ही एक विचारधारा मानणारे आहोत. एकतर फुले आंबेडकर आणि लोकशाही समाजवादावर विश्वास ठेवणारे आम्ही सगळी मंडळी आहोत. आणि त्या अनुषंगानं असा विचार करतो की ह्या महिलांना पगार वाढणं हा एवढाच हेतू नाही, या महिलांना समाजात आणि नियोक्त्याकडे प्रतिष्ठा कशी राहू शकेल, मिळू शकेल असा जर प्रयत्न झाला तर हे या लोकांना एक नवं स्थान मिळू शकेल. आणि मग नागपुरात कायदा झाल्यानंतर Maharashtra मधल्या अनेक संघटना, पुण्यामध्ये एक संघटना होती पुणे मोलकरीण संघटना मेधा थत्ते करतात ती, आणि मुंबईला एक ख्रिश्चन असोसिएशन आहे त्यांची संघटना होती, आणि विदर्भ मोलकरीण संघटना नागपूर हे सगळ्यात पहिली संघटना आहे Maharashtra मधली काम करणारी. आणि तिने सातत्याने हा लढा लावून धरल्यामुळे हा कायदा झाला आणि त्यांची नोंदणी झाली.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
मुळात ज्या पद्धतीने हा कायदा झाला, नोंदणी झाली, खरं तर या संघटनेला संघटित करून एकंदरीत त्यांना एक वेगळा मार्ग दाखवण्याचा आणि त्यांच्यामध्ये एक पद्धतीचं प्रबोधन करण्याचं कार्य आपल्या मार्गदर्शनातून झालेलं आहे. सर, ज्या पद्धतीने आपण मोलकरी संघटनेबद्दल सांगितलं त्या पद्धतीनेच थोडक्यातच पाणी जो विषय आहे त्या संघर्षाकडे आपण आलात आणि शेतकऱ्यांचेही अनेक प्रश्न जे आहेत ते विलास भोंगाडे सरांनी आपल्या स्वतःच्या कार्यातून जे आहेत ते मार्गी लावलेले आहेत. तर सर, पाणी या विषयाचे आपल्याला एक थोडक्यात ज्या पद्धतीचा संघर्ष झाला त्याची माहिती आपण द्याल.
पाणी प्रकल्प हे पाणी सिंचनासाठी पाहिजे म्हणून बनलेत आहेत. गोसेखुर्दचं पाणी जे आहे हे 1,90,000 हेक्टरला पाणी देण्यासाठी म्हणून गोसेखुर्दचा प्रकल्प बनलेला आहे. आता हे पाणी सिंचनासाठी म्हटल्यानंतर लोकांनी स्वखुशीने मान्यता दिली आणि ते पुढे गेले. पण नंतर त्याचं डायल्युशन असं झालं की सिंचन करत असताना दुसरा टप्पा आला की उद्योगासाठी पाणी पाहिजे, म्हणून मग उद्योगाला पाणी गेलं. गोसेखुर्दचं पाणी पहिलेच धरण बनायच्या अगोदरच मौदा विद्युत प्रकल्पाला त्याचं पाणी वळतं केलं गेलं. मग हे उद्योगाला पाणी हे झाल्यानंतर मग प्रश्न असा उपस्थित झाला की हे पाणी प्यायला पाहिजे, माणसाची गरज वाढली की शहरं मोठे मोठे झालेत आणि मग सिंचनाला पाणी, उद्योगाला पाणी, न पिण्याला पाणी का नाही? पिण्याचं पाणी मग महत्वाचं आहे. तर म्हणून मग पाण्याचा क्रम हा एकवर गेला. पाणी आता एक क्रमाने आहे, पिण्याला पहिले पाणी दिलं पाहिजे, मग दुसरं पाणी सिंचनाला दिलं पाहिजे आणि तिसरं उद्योगाला दिलं पाहिजे. आणि या दृष्टीनं विदर्भात अनेक आंदोलनं चालले. तिकडे पैनगंगा प्रकल्प आहेत वाशिमकडे, त्याचं पाणी वाशिमला येतं. इकडे आता वाण धरण आहे मेळघाटमध्ये, तेल्हारा अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामध्ये आहे, संग्रामपूर आणि तेल्हारा तालुक्या आहे. तिकडलं पाणी ते म्हणतात अकोला शहराला आलं पाहिजे, ते म्हणतात तेल्हारा शहरात आलं पाहिजे, ते म्हणतात अकोट शहरात आलं पाहिजे, संग्रामपूरमध्ये आलं पाहिजे. तर आता तेल्हाऱ्याला पाणी परिषद झाली, ते म्हणाले की त्यांना जर पाणी दिले तर आम्हाला प्यायला राहणार नाही आणि आमच्या शेतीलाही पाणी राहणार नाही, तर ते लोक तिकडे आंदोलन करतायत. इकडं पाण्याच्या प्रश्नावर इकडं 25,000 मालगुजारी तलाव आहे, त्याचा विकास केला पाहिजे आणि त्या तलावाचं पाणी जर विदर्भाला हे झालं तर खूप मोठं काम विदर्भाच्या विकासाच्या दृष्टीनं होऊ शकेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अमरावतीच्या पुढे अकोला आणि बुलढाण्यापर्यंत कोरडवाहू जमीन आहे. यवतमाळ जिल्हा पूर्ण, यवतमाळ पूर्वी आशिया खंडातला शेतमजुरी करणारा महत्त्वाचा जिल्हा होता यवतमाळ. ह्या जिल्ह्यामध्ये पाण्याच्या दृष्टीनं खूप त्रास आहे लोकांना, तर त्यांना पाणी हे कसं करायचं तर त्याच्याबद्दलचं प्लॅनिंग झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सरकार मोठे मोठे प्रकल्पाच्या योजना करतात आणि हे सांगतात, तर त्या योजनाचा वरती खर्च आणि त्याचं लाभ हानी हे विचारात अगोदर घेतलं पाहिजे. जर कुठला प्रकल्प हे केला तर त्याचे आता जर गोसीखुर्द 25,000 कोटीचा प्रकल्प आहे आणि उद्या पाणी द्यायचं आहे लाभ शेतकऱ्यांना, तर त्या शेतकऱ्यांना पाणी द्यायचं तर ते पाण्याची किंमत किती होईल? तर तो शेतकरी तेवढं पाणी विकत घेईल का? जर विकत नाही घेतलं पाणी तर हे 25,000 कोटी काढायचे आहे, तर मग हे पाणी तुम्ही उद्योगाला द्या. म्हणून मागच्या काळामध्ये 2 वर्ष अगोदर इथं 80,000 85,000 सॉरी 80 विद्युत प्रकल्प आले होते या वैनगंगा आणि वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये, मग त्यांना पाणी गेलं. तर हे जे आहे पाण्याच्या बद्दलचं खूप मोठं हे सारं आहे आणि या पाण्याच्या बद्दल नव्याने प्लॅनिंग, नव्याने आराखडे करायला पाहिजे. नागपूर शहरातलं एवढं पाणी आहे तर ते चाललं, त्याचं शुद्धीकरण कसं करता येऊ शकेल, मग ते पाणी आणि तो पाण्याचा गाळ तो शेतकऱ्यांच्या शेतीसाठी कसा उपयोगात येऊ शकेल, याचं जर हे केलं तर मला असं वाटतं की पाणी आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची बचतही करू शकतो आणि उपयोगातही आणू शकतो. आता मी एक 1999ला प्रकल्पाची भूसंपादन झालं आणि तो प्रकल्प 2017ला आता होत आहे, दिंडोडा प्रकल्प आहे तो वर्धा नदीवरती, तर त्याचं आंदोलन सुरू आहे. तर तिथल्या 1100 हेक्टर जमिनीवरचं पाणी उद्योगाला दिलं जाणार आहे चंद्रपूर जिल्ह्यातील. तर त्याच्याबद्दलचं नियोजन करावं की शेतीला किती पाणी असायला पाहिजे, उद्योगाला किती पाणी असायला पाहिजे, तरच काही होऊ शकेल. आणि लहान छोट्या लेवलवरती, छोट्या स्तरावरती हे पाटबंधारे प्रकल्प व्हायला पाहिजे छोट्या स्तरावरती, म्हणजे पाणी जिथल्या तिथंच अडवणूक ठेवता येऊ शकेल, कारण की पाण्याची पातळी खूप खोल गेलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये पाणी हा महत्त्वाचा मुद्दा होणार आहे आपल्या Maharashtra तल्या राजकारणाचा आणि सगळ्या दृष्टिकोनात. तुम्ही गोदावरीचं ऐकताच आहे की गोदावरीचं पाणी किती प्रमाणात नाशिककडले लोक नांदेडकडे येऊ देत नाहीत, म्हणजे जायकवाडीला पाणी मिळत नाही तर नांदेडला पाणी कसं जाईल, औरंगाबादला पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आजच्या घडीला विदर्भात पाणी मुबलक आहे, त्या मानाने मराठवाड्यात पाणी कमी आहे. पिण्याचं पाण्याची अडचण आहे, कारण त्यांना 2 दिवसानंतर नळ पाणी येतं औरंगाबादला किंवा इतर शहरांना, तसंच इकडे पण आहे. तर ह्या दृष्टीने जर प्रयत्न केला तर मला असं वाटते की खूप काही होऊ शकेल. आणि दुसरी बाब ही आहे की सगळ्या समस्त लोकांनी आपल्या इथल्या जल जंगल जमिनीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि असंघटित श्रमिकांची संख्या देशात 93% आहे आणि हे 93% असंघटित श्रमिक नवनिर्माणाचं काम करतात. यांच्या नवनिर्मितीतून नवी वस्तू तयार होते, नवी कंपनी तयार होते. मिस्त्री असेल बांधकामगार, हा मिस्त्री विटावर वीट चढून भवन तयार करतो. विणकर असेल ढोटा मारून लुगडं तयार करतो, साडी तयार होते. सायकलच्या पंचरच्या दुकानात ते हे करून सायकल तयार होते. तर हे सगळे किंवा मोलकरीण आहे, घर साफ स्वच्छता केल्यामुळे घर स्वच्छ राहते, ती लवकर जाते म्हणून त्या घरच्या मालकाला दुसऱ्या कामाला जाता येते, ती जाते म्हणून बाईसाहेबीन ऑफिसमध्ये जाऊ शकते. तर हे नवनिर्मिती करणारे श्रमिक आहे, यांच्या नवनिर्मितीतून देश उभा राहते आणि देश उभा करणारे असंघटित श्रमिक जर दुर्लक्षित असेल तर ते बरोबर नाही असं मला वाटते. धन्यवाद.
खरं तर सर, ज्या पद्धतीने आपण पहिल्या भागापासून ते आत्तापर्यंत जे काही असंघटित श्रमिकांबद्दल किंवा एकंदरीत विस्थापितांचा पुनर्वसनाचा जो विषय असेल आणि त्याबरोबरच विदर्भ मोलकरीण संघटना जी आहे ती ज्या पद्धतीने कार्य करते, या सर्वच विषयांवरती फार परखडपणे आणि विस्तृत अशी माहिती आज आपल्या अनकट संवादच्या विचार मंचावरती दिलात आणि त्याबरोबरच आपण आपला वेळ जो आम्हाला दिलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. आणि आपण जे कार्य करत आहात प्रबोधनाचं ते असंच अबाधित चालू राहो अशा आमच्या न्यूज अनकटकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
तर प्रेक्षक हो, हे होते सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेले विलास भोंगाडे सर. अशाच आणखी व्यक्तिमत्वांबरोबर आपण न्यूज अनकटच्या अनकट संवाद कार्यक्रमात पुढच्या भागात देखील संवाद साधणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा NewsUncut, बातमी जशीच्या तशी.